शहादा तहसीलदारांचा वाळू माफियांना दणका. टेंभे नदीपात्रात विना नंबरचा ट्रॅक्टर जप्त. शहादा, दिनांक 1 ऑगस्ट 2025. शासनाच्या नियमांना केराची टोपली दाखवत टेंभे येथील नदीपात्रात अवैधरित्या वाळू उपसा करून वाहतूक करणाऱ्यांवर आज तहसीलदार शहादा यांच्या पथकाने धाक कारवाई केली. अत्यंत नियोजनबद्ध आणि धाडसी पद्धतीने केलेल्या या कारवाईत एक विना नंबरचा ट्रॅक्टर जप्त करण्यात आला असून वाळू माफियांमध्ये खळबळ उडाली आहे. मागील काही काळापासून टेंभे परिसरात रात्रीच्या वेळी आणि पहाटेच्या सुमारास मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उपसा होत असल्याची गोपनीय माहिती महसूल प्रशासनाला मिळाली होती. या माहितीच्या आधारे तहसीलदार शहादा यांच्या मार्गदर्शनाखाली एक विशेष पथक तयार करण्यात आले. आज दिनांक 8/01 रोजी या पथकाने नदीपात्रात सापळा रचून अवैध वाळू वाहतूक करणारा ट्रॅक्टर रंगेहाथ पकडला. कारवाई दरम्यान ट्रॅक्टर चालकाने वाहनावर नंबर नसल्याचा फायदा उचलण्याचा प्रयत्न केला, मात्र पथकाच्या सतर्कतेमुळे तो अयशस्वी ठरला. ही कारवाई म्हणजे सरकारच्या नवीन वाळू धोरणाच्या अंमलबजावणीसाठी महसूल प्रशासन किती कटिबद्ध आहे, याचे उत्तम उदाहरण आहे. जप्त करण्यात आलेला ट्रॅक्टर पुढील कायदेशीर प्रक्रियेसाठी शहादा पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आला असून संबंधित व्यक्तींविरुद्ध रीतसर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. तहसीलदार शहादा यांच्या या प्रशंसनीय आणि हिंमतवान कामगिरीचे सर्व स्तरांतून कौतुक होत आहे. त्यांच्या या धडाडीच्या भूमिकेमुळे पर्यावरणाची हानी करणाऱ्या आणि शासनाचा महसूल बुडवणाऱ्या समाजकंटकांना मोठा चाप बसेल, अशी आशा व्यक्त केली जात आहे. E Marathi news network.
E Marathi news हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.